Hi friends, welcome to all of you. Me Atul Tayade sir, director and teacher of Knowlify ITI स्पर्धा परीक्षा Academy Amravati. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांना वाट होती की महापारेषणचा पेपर कधी होणार, तर त्याचं शेड्यूल आता आलेलं आहे आणि ती वाट आपली खतम झालेली आहे. आता फक्त आपल्याला जंगची तयारी जी आपण केलेली आहे त्याला अजून धार लावायची आहे. सोबतच हा जो व्हिडिओ आहे हा वायरमनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कामी पडणार, कारण की आपलं पण शेड्यूल जे आहे वितरणचं ते थोडं मागं पुढे येऊनच जाणार. तुम्ही या शेड्यूलला जर प्रॉपरली फॉलो केलं तर त्याचा फायदा तुम्हाला वितरणच्या पेपरच्या आधी होऊन जाईल, म्हणजे तुमचा स्टडी रिव्हिजन एकदा अजून व्यवस्थित होऊन जाईल. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. तर इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांना सांगतोय, जे काही आपले नॉलिफायचे किंवा मग अदर स्टुडंट असेल जे सेल्फ स्टडी करत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप हेल्पफुल होणार आहे, कारण आपण याच्यामध्ये जो टाइम मॅनेजमेंट आहे त्याच्यावर फोकस करू, चॅप्टर्सच्या याच्यावर फोकस करू. आणि दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट सांगतोय की जे नॉलिफायचे विद्यार्थी आहे त्यांना आणखी असेच शेड्यूल जे आहे, शेड्यूलचे व्हिडिओ हे ॲपमध्ये वेळोवेळी मिळत राहतील. 2 दिवसांना तुम्हाला आणखी एक व्हिडिओ मिळणार आहे, तो पण तुम्ही पाहाल आणि हा पण व्हिडिओ पाहाल. ठीक आहे, कम्प्लिटली पूर्ण. तर पहा, महापारेषण पदभरतीची 2024ची ॲड आहे. महापारेषण विद्युत सहाय्यक कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट आहेत त्या 3 वर्षाचे, त्याची परीक्षा दिनांक जाहीर झालेली आहे आणि ती परीक्षा दिनांक आहे 3/2/2025. 3/2/2025 ला हा पेपर होणार आहे. ज्याचं शेड्यूल हे त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर, ऑफिशियल वेबसाईटवर टाकलेलं आहे, विद्युत सहाय्यक पारेषण कॉन्ट्रॅक्ट बेसिस. तर 3 फेब्रुवारी 2025 मंडे, म्हणजे तुम्हाला हे लेटर्स पण दाखवलेलं आहे आपण. तर 3 तारीख जास्त दूर नाही आहे. जर आपण पाहिलं तर आजची तारीख आहे आपली 4 जानेवारी आणि आपल्याकडे उरतात फक्त 29 दिवस. सगळ्यात पहिले तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट की ज्या विद्यार्थ्यांना मागचा फास्टट्रॅक बॅचसाठी मला अजून इन्क्वायरी येत आहे, मागचा जर तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिला तर तो पाहून घ्या. त्याच्यामध्ये मी फास्टट्रॅक बॅचचे डिटेल्स तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहे. जर तुम्हाला आता एक्झामसाठी तयारी करायची असेल आणि ऑफलाईन बॅच पण माझी फास्टट्रॅक बॅच चालू होत आहे. हे 2 मिनिटं देतो आहे कारण की या व्हिडिओमध्ये मी शेड्यूल आणि जे बॅचचे इन्फॉर्मेशन आहे ते सांगणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पाहून घ्या. जी माझी फास्टट्रॅक बॅच आहे नवीन सुरू होणारी, ऑफलाईन आहे फक्त, आणि ती चालू होत आहे 9 जानेवारी 2025 पासून. ठीक आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा मला हा पण मेसेज आला की सर ही बॅच कंप्लीट होईल का एक्झामच्या आधी? तर ऑब्व्हियसली ही बॅच कंप्लीट करणं माझं काम आहे, मी ते करून तुम्हाला देणारच आहे. थोडासा टाइम आपल्याला इकडे तिकडे मॅनेज करावा लागेल, पण ही बॅच तुमची ऑब्व्हियसली लवकरात लवकर कंप्लीट होऊन जाणार आणि विथ चांगल्या तऱ्हेनं पाहू आपण या बॅचबद्दल पण बोलू सोबत, कारण की हा व्हिडिओ मी कंबाईनली बनवत आहे. जे विद्यार्थी बॅच लावून अभ्यास करणार आहे किंवा जे विदाऊट बॅच लावून अभ्यास करणार आहे किंवा जे अजून कन्फ्युज आहे बॅच लावू की नाही, सगळ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर इलेक्ट्रिशियन वायरमनचे विद्यार्थी हे फास्टट्रॅक बॅच करू शकते. असं नाही की या फास्टट्रॅक बॅचचा फायदा फक्त पारेषणसाठीच होईल तुम्हाला, तर वितरणसाठी सुद्धा होणार आहे. तर 9 जानेवारीपासून ही बॅच चालू होत आहे. बॅचचे डिटेल्स मी मागच्या व्हिडिओमध्ये समजून सांगितलेले आहे. इथे सुद्धा फीचर्स आहे, पण आता सध्या तरी तुम्हाला रेग्युलर बॅचपेक्षा फास्टट्रॅक बॅच लावणंच परवडेल. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना लावायची आहे ते करू शकतात, किंवा काही नवीन विद्यार्थी असेल त्यांना जर रेग्युलरच करायचे असेल तर रेग्युलरच करू शकता. ही फास्टट्रॅक बॅच तुम्हाला ज्यांनी आतापर्यंत कोणतीच बॅच केली नाही आणि ते विद्यार्थी जर फास्टट्रॅक बॅच लावत असेल तर तुम्हाला या सगळ्याच एक्झामला महावितरण, महापारेषण म्हणजे त्यानंतर मग सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढे पोस्ट आहेत त्याला सुद्धा तुम्हाला कामी पडेल ही इलेक्ट्रिकल ट्रेड थिअरी बॅच. तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्याल Knowlify, किंवा काही अडचण आली तर याच्यावर नंबर्सवर कॉल करा. आपण येऊ आता पुढच्या आपल्या शेड्यूलवर. आता हे झालं तुम्हाला बॅच डिटेल्स सांगितले मी. आता आपल्याला आपली स्ट्रॅटेजी कशी आहे, तर मेन आहे आपल्या थेरीचा सिलेबस सगळ्यात महत्त्वाचा, की इथं तुम्हाला दिसेल की मी थेरीच्या चॅप्टरची लिस्ट टाकलेली आहे. टोटल 30 चॅप्टर्स आपण पाहत असतो, त्याच्यामध्ये मी 25 चॅप्टर्स आपल्याला ऑफलाईनला शिकवतो. 5 चॅप्टर जे आहे ते सगळ्याच विद्यार्थ्यांना ऑफलाईन आणि ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईनमध्ये भेटतात. ऑनलाईनला तर सगळेच ऑनलाईन भेटतात, पण ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना 25च्या पुढचे 5 चॅप्टर्स हे ऑनलाईनमध्ये भेटतात. आता हे जे 30 चॅप्टर्स आहे याच्यातले कोणते चॅप्टर्स इम्पॉर्टंट आहे कोणते नाही याच्यावर पण आपण थोडंसं डिस्कस करू. आणि एकदा वापस पहिले पुढे थोडं रिवाईज करू पुढे पुढे. इथे तुम्हाला दिसेल की महा ट्रान्समिशनचा सिलेबस आहे जो तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पण पाहिलेला असेल. सेम एई लेवलचा जो असिस्टंट इंजिनियर जो बी लेवलचा सिलेबस, सेम सिलेबस आपल्यासाठी, म्हणजे सेम एक्झाम पॅटर्न, सिलेबस नाही सॉरी, एक्झाम पॅटर्न जो आहे तो सेम ITI साठी ठेवलेला आहे. ट्रेड थेरी टेक्निकल आहे, 50 क्वेश्चन्स जे 110 मार्कासाठी. म्हणजे जर पाहिलं, कारण की हा व्हिडिओ पाहणारे आता खूप सारे विद्यार्थी आहे, बरोबर, जे नवीन नवीन हौशे गवशे नवशे म्हणतो आपण त्याला, म्हणजे जे व्हिडिओ आतापर्यंत काहीच केलेलं नाही आहे, आता तो झोपेतून जागा झाला आहे, फक्त आधी फॉर्म भरला, आता काही जणांना तेही माहीत नसेल की एक्झाम आली आहे म्हणून, आणि ते अजूनही सिरियस नसेल. पण अजूनही मित्रांनो जर तुम्ही सिरियस झालेले नसेल तर व्हा, कारण की हा शेवटचा आता मी तर म्हणेल एक महिना जो तुमचं भवितव्य घडवू शकतो. म्हणजे 3 तारखेला जर पेपर झाला आणि पुढच्या काही दिवसामध्ये जर रिझल्ट लागला, रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्ही एक टेक्निशियन असाल, एक गव्हर्नमेंटचे एम्प्लॉईज असाल, तर साधं सुद्धा तुमचं अस्तित्व राहणार नाही. फक्त हा शेवटचा एक महिना तुम्हाला जीव तोडून, एक महिना पण नाही, काही मोजके दिवस आहे फक्त, तेवढे मोजके दिवस तुम्हाला मेहनत करायची आहे, यश तुमच्या हातात राहणार. तर आणि पण जे विद्यार्थी अजून काहीच नाही केलं, आता त्यांना अजून काही फरकही पडत नाही म्हणा, ते अजूनही सिरियस नाही होत. कारण की तर जे विद्यार्थी सिरियस आहे किंवा ज्यांना वाटते की नाही बा आपली पोस्ट पण याच्यामध्ये निघाली पाहिजे, तर सिरियस व्हा. आणि ज्यांनी अजून काहीच नाही पाहिलं त्यांना मला हे सांगणं गरजेचं आहे की एक्झाम पॅटर्न कसा असतो तो. आणि त्याच्यामुळे पहा, 50 क्वेश्चन्स असतात, 2.2 मार्काचं एक क्वेश्चनला वॅटेज आहे, खूप मोठं वॅटेज आहे हे, बरोबर. जर तिथं जर पाहिलं ना नॉन टेक्निकल, तर नॉन टेक्निकलला फक्त 0.5 मार्क आहे, अर्ध्या मार्काचं नॉन टेक्निकल कुठं आणि 2.2 मार्काचं टेक्निकलचा एक क्वेश्चन कुठं. तर असे 50 क्वेश्चन 2.2 प्रमाणे 110 मार्क्ससाठी आहे. बाकी त्याच्यामध्ये अंकगणित ज्याला आपण ॲप्टिट्यूड म्हणतो त्याचे 20 क्वेश्चन्स आहे 10 मार्क्ससाठी, सेम हाफ क्वेश्चनचा हाफ मार्क्स आहे पर क्वेश्चनसाठी.
रिझनिंगसाठी जास्त क्वेश्चन्स आहे, 40 क्वेश्चन्स हे रिझनिंगचे आहे 20 मार्कासाठी आणि मराठी व्याकरणचे 20 क्वेश्चन्स आहे 10 मार्क्ससाठी. ठीक आहे, तर असे टोटल आपल्याला 150 गुण होतात आणि 130 क्वेश्चन्स असतात. हे 130 क्वेश्चन्स आपल्याला 2 तासामध्ये सॉल्व्ह करायचे असतात. ठीक आहे, अजून पण माझे युट्यूबवर व्हिडिओ येतच राहतील एक्झामच्या एक बाय वन बाय वन करून की आपण हे टाइम मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे पेपर्समध्ये, कसे काय आपण स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे, काय सॉल्व्ह केलं पाहिजे, काय नाही सॉल्व्ह केलं पाहिजे, त्याच्यावर पण बोलू. आता हा फक्त फर्स्टच व्हिडिओ आहे त्याच्यामुळे, आणि सोबतच तुम्हाला काही आता इम्पॉर्टंट MCQची सुद्धा सिरीज युट्यूबला अवेलेबल होऊन जाईल आणि आपल्या Knowlifyचे विद्यार्थी त्यांना त्यांच्या ॲपमध्ये पण अवेलेबल होऊन जाईल दोन्हीकडे. तर पहा, आजची तारीख आहे 4 जानेवारी 2025, टुडेला आपण बोलत आहे सध्या, आणि पेपर आहे आपला 3 फेब्रुवारी 2025ला आपली एक्झाम डेट आहे. म्हणजे आजपासून जर पाहिलं आपल्याकडे तर 29 डेज जे आहे ते रिमेनिंग आहे. आता या 29 डेजमध्ये आपल्याला आपलं प्लॅनिंग ठेवायचं आहे. तर पहा, 29 डेज मधलं प्लॅनिंग जर पाहतो म्हटलं तर आपण 2 दिवस पहिले मायनस करता येतले, 2 days exam before for the self revision, बरोबर. म्हणजे आपल्याला 2 दिवसामध्ये ना कोणत्या बॅचला बसायचा ना कुठं बसायचा, ना ग्रुप स्टडी, ना काहीच नाही करायचं आहे. 2 दिवस पेपरच्या आधी पूर्ण आयसोलेटेड झोनमध्ये आपल्याला जायचं आहे, बरोबर. ते 2 दिवस मी रिझर्व करून ठेवले आहे. त्या 2 दिवसामध्ये काय करायचं आहे काय नाही हे तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये समजून जाईल. ओके, जसे जसे व्हिडिओ येत राहतील आपले ते. पण हे 2 दिवस तुम्ही मायनस करून टाका, हे अभ्यासाचे आहेच नाही असं समजा तुम्ही, बरोबर. मग राहिले आपल्याकडे 27 दिवस. आता या 27 दिवसामध्ये मी 5 आधीचे म्हणजे पेपरच्या 2 दिवस अगोदर सोडले, अजून तिकडून येत आहे मायनस करत, then मग 5 दिवस मी आणखी मायनस केले कम्प्लीट रिव्हिजनसाठी. 5 डेज जे आहे ते complete revision for all 30 chapters, म्हणजे 30ही चॅप्टर जे मी तुम्हाला आता दाखवलेले आहे ते 30ही चॅप्टर्स तुम्हाला या 5 दिवसामध्ये रिवाइज करायचे. सर होतील का, कसे होतील, काय होतील ते पुढे पुढे आपण पाहूच पुढच्या काही लेक्चर, काही व्हिडिओजमध्ये. मग राहिले आपल्याकडे आता 22 दिवस, बरोबर. आता या 22 दिवसामध्ये आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे, ठीक आहे. तर 22 दिवसामध्ये 22 दिवस आहे, 30 चॅप्टर्स आपल्याला आजपासून रिवाइज करायचे आहे. बरं, 30 चॅप्टर रिवाइजच नाही करायचे तर 30 चॅप्टरचे आपल्याला MCQ सुद्धा रिवाइज करायचे आहे. आता काय आहे ना, जे मुलं नवीन आहेत, ज्यांनी अजूनपर्यंत कशाला सुरुवात केलेली नाही आहे, त्यांच्यासाठी पण आपण बोलूच, त्यांनी पण काय करायला पाहिजे तर, कारण की त्यांना पण होप असते की आपला रिझल्ट आला पाहिजे. कारण की आतापर्यंत खूप साऱ्या लोकांनी तुम्हाला सजेस्ट केलं असेल की क्लास तुमच्या फ्रेंड सर्कलनी क्लास लावले असेल, तुम्ही नसेल लावले तर त्यांनी क्लास लावून आपला स्टडी पूर्ण केला असेल, कोणी सेल्फ स्टडी करून अभ्यास पूर्ण केला असेल, तर कोणी युट्यूबवरून अभ्यास केला असेल, वेगवेगळ्या मार्गावरून वेगवेगळं काही ना काहीतरी कोण ना कोण केलं असेल. पण ज्यांना अजून माहीत होतं सगळं की करायचं आहे, पण एक इच्छा नव्हती, एक असं जोश नव्हता, एक हे नव्हतं किंवा नाही एक्झाम होतेच का, किंवा हे भरती होणारच नाही वगैरे वगैरे करणारे, काहीच न करणार, आळस ठेवणारे, ते आता सध्या झिरो लेवलला आहे. आणि त्यांनाही होप आहे की माझंही या एक्झाममध्ये झालं पाहिजे. तर काही हरकत नाही मित्रांनो, होप ठेवा, कारण की कधी कोणाच्या स्टारबद्दल काही सांगता येत नाही. एखादा हुशार विद्यार्थ्याचाही कधी कधी चुकीच्या क्वेश्चन सॉल्व्ह करण्यामुळे, मिस्टेक, ओव्हर कॉन्फिडन्समुळे रिझल्ट गमावून बसतात, तर कधी मग ॲव्हरेज स्टडी करणारे विद्यार्थी सुद्धा रिझल्ट आणतात. ठीक आहे, त्याच्यामुळे जो प्लॅनिंग आहे तो प्रॉपरली करा. मी बोलूच आपण त्याच्यावर, नवीन विद्यार्थ्यांनी पण काय करायला पाहिजे तर.
पण पहिले एक सांगतो आहे आणि हा व्हिडिओ मी कॉमन बनवत आहे. ओके, नॉलिफायचे पण विद्यार्थी आणि अदर्स पण जेवढे पण आपल्या चॅनलसोबत जोडलेले आहेत ते तुम्हाला जे 30 चॅप्टर्स मी सांगितलेले आहेत ते तुम्हाला त्या 22 दिवसामध्ये रिवाइज करायचे. तर तुम्ही एक एक दिवशी चालणार नाही, एका एका दिवशी जर रिवाइज एक एक चॅप्टर केला तर 22च चॅप्टर झाले. त्याच्यामुळे आपल्याला एका दिवशी 2 चॅप्टर रिवाइज करायचे आहे. जसे मी इथं घेतले 2 चॅप्टर एका दिवशी, डेली 2चे 2 चॅप्टर्स आणि असे 15 दिवस, तर तुमचे 30 चॅप्टर्स जे आहे ते रिवाइज होऊन जातील 15 दिवसामध्ये. 30 चॅप्टर जे आहे ते रिवाइज होऊन जातील 15 दिवसामध्ये. तरी तुमच्याकडे 7 दिवस उरतात. या 22 दिवसापैकी 7 दिवस उरतात. तर या 7 दिवसामध्ये तुम्ही तुमचे जे वीक चॅप्टर्स आहे किंवा जेव्हा तुम्ही त्याला ज्याला विसरून राहिलेले आहे किंवा जे तुम्हाला वीक चॅप्टर्स आहे ते तुम्ही याच्यात रिवाइज करा 7 दिवसामध्ये. मग बाकी हात नका लावू, 7 दिवस फक्त वीकवाले. जबरदस्त प्लॅनिंग सेट करून ठेवलेलं आहे तुम्हाला पूर्ण टाइम सोबत, पूर्ण एक एक तासाच्या हिशोबाने सुद्धा. ओके, तर प्रॉपरली लक्ष द्या. 15 दिवस तुम्ही आता हे 2 चॅप्टर जेव्हा तुम्ही डेली रिवाइज करू राहिले तेव्हा हे दोन्ही चॅप्टर खूप मोठे मोठे नका घेऊ. एक मोठा चॅप्टर घ्या, एक छोटा किंवा मीडियम चॅप्टर घ्या असे, आणि दोन्ही कठीण नका घेऊ, एक कठीण एक सोपा चॅप्टर्स घ्या. म्हणजे याची डोक्यावर तुम्हाला जास्त ताणही येणार नाही आणि मनही लागेल अभ्यासामध्ये. आणि कारण की हाच खूप मोठा विषय आहे आपला रिव्हिजनचा. रिव्हिजन नाही तर काही नाही मित्रांनो. ओके, कारण की रिव्हिजन ही सक्सेसची की आहे. तुम्ही क्लास लावले, नोट्स बनवल्या, पण स्टडी रिव्हिजनच नाही केली तर रिझल्ट जो आहे इक्वल टू 0 आहे. पण तुम्ही रिव्हिजन नाही केलं, पण तुम्ही क्लास लावले किंवा सेल्फ स्टडी केला, तुम्ही नोट्स वाचल्या, MCQs वाचले किंवा अजून काही पॉईंट्स वाचले, प्लस रिव्हिजन केली, equal to result, equal to success. त्याच्यामुळे लक्ष ठेवा, रिव्हिजन हा एक कॉलमच आहे आपल्या बिल्डिंगचा. तर इथे 2 चॅप्टर्स आपल्याला डेली रिवाइज करायचे. सांगितलेच की कोणते 2 चॅप्टर्स कोणतेही करा, तुम्हाला एक कठीण एक सोपा, एक मोठा एक लहान असं ठरवायचं तुमच्या परीनं. 2 चॅप्टर्स 15 दिवसापर्यंत होऊन जाते तुमचे, असे 30 चॅप्टर रिवाइज. राहिलेल्या 7 दिवसामध्ये तुम्ही इम्पॉर्टंट चॅप्टर तुमचे जे वीक आहेत ते वाले चॅप्टर तुमचे वीक किंवा ज्याच्यावर जास्त रिव्हिजनची गरज आहे असे चॅप्टर तुम्ही पुढच्या 7 दिवसामध्ये रिवाइज करा. मग सर 22 दिवसही का आम्हाला फक्त रिवाइज थेरीच रिवाइज करायचे आहे का, MCQ वाचायचे नाही आहे का? नाही, ऑब्व्हियसली वाचायचे आपल्याला MCQs. आता MCQs पहा, आता इथे मी नवीन विद्यार्थ्यांना पण बोलतो आहे आणि जे बॅच झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्या पहा, मी बॅच झालेले विद्यार्थी म्हणजे सेल्फ स्टडीवाले विद्यार्थी पण कन्सिडर करतच आहे याच्यामध्ये. म्हणून मी असं कधी कधी सेल्फ स्टडीवाले विद्यार्थी नाही म्हटलं ना तर त्याच्यामुळे तुम्ही असं नका समजू की फक्त सर आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना सांगून राहिलेले आहे. ओके, तर तसं तुम्हाला तर वाटेलच की बा माझे जास्तीत जास्त रिझल्ट हा नॉलिफायच्या विद्यार्थ्यांचा आला पाहिजे. जेवढे Knowlify सोबत जोडलेले विद्यार्थी आहे त्यांचा रिझल्ट डेफिनेटली मला विश्वास आहे की तुमची मेहनत प्रामाणिक असेल ना तर तुमचा रिझल्ट येणारच. आणि जे विद्यार्थी सेल्फ स्टडी करतात तुमची पण मेहनत प्रामाणिक असेल तर रिझल्ट हमखास तुम्हाला मिळणार. ओके, तर आता प्रश्न उरला आहे की MCQs कधी वाचायचे, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं समोर जाऊ. ओके, पहा इकडे या. आता आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये रोज किती तास भेटून राहिले प्रत्येकाला, तुम्ही असो मी असो, 24 तास आपल्याला रोज आपल्या अकाउंटमध्ये जमा होऊन राहिले. आता हे 24 तास तुम्ही कसे खर्च करताय त्याच्यावर आपण थोडंसं फोकस करू आणि किती तास उरताय का.
प्रॉपरली आपण शेड्यूल बनवलेलं आहे इथं 24 तासामधले 7 दिवस. अजून महत्त्वाची गोष्ट की हे शेड्यूल मी माझ्या हिशोबानं आणि विद्यार्थ्याच्या हिशोबानं बनवलेलं आहे. जर तुम्हाला याच्यात काही चेंजेस करायचा असेल तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग चेंजेस करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला, कारण प्रत्येकाची बाजू सारखी नसते, पण आपण एक ॲव्हरेज विद्यार्थ्याला धरून हा शेड्यूल बनवलेला आहे, त्याच्यामुळे एक हे नोट सांगतोय. तर 7 तास जे आहे ते तुमचा स्लीप टाइम झाला, बरोबर. म्हणजे 7 तास जे आहे तुमचे पहिले तर स्लीपमध्ये गेले, कारण की 7 तास कमीत कमी आपल्याला द्यावाच लागेल. 7 तासापेक्षा झोप कमी घेऊ नका मित्रांनो, कारण काय होतं की तुम्ही झोप जर कमी घेतली ना तर मग तुम्हाला दिवसभर हे होईल, म्हणजे ते जास्त थकल्यासारखं वाटेल आणि अभ्यासात मन लागणार नाही. प्रॉपर झोप असली तर ह्या ज्या गोष्टी आहे, आता झोप घ्यायची आहे म्हणजे मग 10-12 तास घेऊन घेतो सर आम्ही, ती तर वेळ नाही आहे. आता 7 तास खूप मॅक्स टू मॅक्स झाले, 7 तासापेक्षा नाही, तुम्ही 6 तास केले तरी चालेल, पण 6 ते 7 पकडून घ्या तुम्ही. 7 तास मी मॅक्झिमम पकडले प्रॉपरली, कारण की कॉन्शियस माइंडमध्ये आपल्या गोष्टी सगळ्या रिवाईज पण म्हणजे स्टोअर पण झाल्या पाहिजे. असं नाही की झोपल्यानं गोष्टी स्टोअर होतात, पण प्रॉपर झोप असेल तर तुमची बॉडी रिस्पॉन्स देते, तुम्ही थकल्यासारखं वाटणार नाही, दिवसभर तुम्ही अभ्यास करू शकता. जे विद्यार्थी जॉब करून राहिलेले आहे त्यांना तर मी हे सजेस्ट करेल की भाऊ आता ती वेळ नाही आहे जॉब प्लस अभ्यासाची, आता टोटली वेळ आहे पूर्णपणे 100% अभ्यासाला वेळ देण्याची. फ्रेंड सर्कल, फॅमिली, लग्न वगैरे याचा 1 मिनिटं पण नाही आहे. मोबाईलला सुद्धा आपल्याकडे 1 मिनिटं पण वेळ आपल्याला खर्च करायचा नाही आहे. जेवढा तुम्ही वेळ खर्च कराल तेवढा तुम्ही यशाच्या दूर दूर जाल, एवढं लक्षात ठेवा. 7 तास तुमच्या झोपमध्ये गेले, 17 तास उरले तुमच्याकडे. त्यातले 17 मधले अजून 3 तास तुम्हाला मायनस करावं लागेल. फ्री टाइम म्हटलं मी इथं. फ्री टाइम म्हणजे तुम्हाला आंघोळ पाणी आहे, जेवण खावण आहे, मेसवर जाणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सकाळ संध्याकाळ मिळून मी 3 तास पकडले, बरोबर. तर हे कमीत कमी 3 तास पकडले. आता त्याला 10-12 तास नका लावू, तर 3 तास जर मायनस केले आपण तर उरले आपल्याकडे 14 तास इफेक्टिव्ह वाले, बरोबर, मिनिमम. आता 14 तास म्हणजे कमी नाही झाले, UPSCच्या विद्यार्थ्यासाठी पण 14 तास लय काही झाले, बरोबर. पण आता आपल्याला 14 तासाचं पोटेन्शियल लावावंच लागेल, बरोबर. सर 14 तास आमच्याकडनं अभ्यास होईल का, एवढं काम असते, तुम्ही त्याला थोडंसं तुमच्या अकॉर्डिंग रिवाईज करू शकता, तुमच्या अकॉर्डिंग. पण मी एक भाऊ मला माहीत आहे की करतात विद्यार्थी, करू शकतात, आम्ही केलं तुम्ही पण करू शकता, बाकीचे पण विद्यार्थी करू शकतात. पाहतोय मी बॅचमध्ये 14 तास नाही आहे आणि तेवढा वेळ द्यावाच लागेल आपल्याला, ओके. त्यातही फार म्हणजे प्रॉपर मॅनेजमेंट ठेवावं लागेल तर पॉसिबल आहे ह्या सगळ्या गोष्टी, कारण की ही वेळ आहे ती. आता या 14 तासामध्ये आपल्याला पहा कसं आहे. आता या 14 तासाचं कसं बायफर्गेशन केलेलं आहे आपण. त्या 14 तासामध्ये मी काय केलं आहे, for online offline fast track batch doing student, म्हणजे आता जे ऑनलाईन फास्टट्रॅक बॅच कोणी करत असेल, कोणी ऑफलाईन फास्टट्रॅक बॅच आपली चालू होणार आहे 9 तारखेला, तर ते करत असेल, पहिले तर डाऊट खतम करून टाका तुम्ही की sir offline batch fast track batch complete होईल का? डेफिनेटली कंप्लीट होईल. आणि ज्यांनी ऑनलाईन लावली असेल किंवा जे लावणार आहे पटापट लावून घ्याल, आणि त्यांची पण बॅच शेड्यूलनुसार त्या त्या दिवसाचे जर तुम्ही लेक्चर्स पाहिले तर थोडंसं तुम्ही दिवसाच्या आधीच तुमची बॅच कंप्लीट करू शकता. तशी तुम्हाला व्हॅलिडिटी 2 महिने आहे, पुढे काही व्हॅलिडिटी तुम्हाला हे वितरणसाठी पण कामी पडेल.
तर आता जे बॅच लावणार आहे ऑफलाईन किंवा ऑनलाईन किंवा जे करत आहे समजा, त्यांचं शेड्यूल वेगळं ठेवलं मी, आणि जे बॅच कंप्लीट केली आहे किंवा ज्यांना आता बॅच करायची नाही आहे किंवा जे सेल्फ स्टडीवाले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शेड्यूल आपण वेगळं सारखंच आहे, फक्त थोडंसं डिफरन्स आहे याच्यामध्ये कसा ते पहा, कारण त्यांचं टाइम मॅनेजमेंट कसा होणार आहे. तर आपली टेक्निकलची बॅच आहे 4 तासाची, जे नॉन टेक्निकल करणार आहे त्यांच्या थोडंसं 2 तास आणखी याच्यामध्ये प्लस पकडून घ्या, 2 तास म्हणजे हे 2 तास पण ते वाया नाही जात तुमचे, कारण की तेवढा स्टडी मग तुम्ही घरी जाऊन हे करू शकता याच्यामध्ये. आणि इथे एक पॉईंट राहिला आहे माझा मॅथ प्रॅक्टिस, एक मिनिट, याच्यामध्ये मॅथ प्लस नॉन टेक्निकल हे पण लिहायचं बाकी आहे, एक मिनिट, इकडे पण अँड नॉन टेक्निकल. याच्यामध्ये पहा काय प्रश्न, काय पॉईंट, कसा आहे पॉईंट. तर तुमचे 4 तास मी टेक्निकलची बॅच ठेवलेली आहे, 4 तासाची फास्ट ट्रॅक बॅच 4 तास राहणार. जेव्हा जेव्हा मला वाटेल वेळ वाढवायचा आहे तेव्हा तेव्हा वेळ वाढवू आपण प्रॉपरली, दिवस आणि चॅप्टर पाहून, आणि जो सिलेबस आहे तो वेळेच्या आधी लवकर कंप्लीट करू, हे गॅरंटी. तर 4 आवर्स जे आहे ते टेक्निकलला. आता पहा जे बॅच करून आलेले आहे सध्या, म्हणजे जे बॅच लावणार आहे किंवा जे ऑनलाईन करून आले त्यांच्यासाठी सांगतो की तुमचे पण सुद्धा ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल 4 तास तर मिनिमम तुमचे टेक्निकलला चाललेच. मग ते नवीन विद्यार्थी असेल तर बॅच करण्यामध्ये चालले, जुने विद्यार्थी असेल तर रिव्हिजनमध्ये चालले, पण ते चालले तर शेवटी बॅचमध्ये इफेक्टिव्हला. आता जे मुलं खास करून ऑनलाईन असो की ऑनलाईन असेल तरी मी शिकून राहिलेलो आहे, तर त्याच्यामुळे ते माझ्याशी कनेक्टेड आहेतच. आणि जे ऑफलाईनला येऊन राहिले त्यांना तर काही विषयच नाही आहे, मास्तर डोळ्यासमोर आहे, सगळे डाऊटही हातोहात क्लिअर होऊन आलेला आहे. एक ॲटमॉस्फिअर आपल्याला भेटत आहे बॅचचं, एक बाकीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे टाइमपासवाला कार्यक्रमच नाही आहे, एनी टाइम आपण मोटिवेटेड आहे. आणि तुम्हाला माहित आहे की एक आपण जर क्लासमध्ये असलो तर आपलं मोटिवेशन लेवल वेगळ्या लेवलला राहते, ठीक आहे. त्याच्यामुळे माझ्या सानिध्यात तुमचे हे 4 तास चालले, बरोबर, टेक्निकलला मोरच पण 4 तास, आणि हे इफेक्टिव्ह आहे कारण की इथे मी तुमची रिव्हिजन करून देणार आहे. फास्ट ट्रॅक बॅच म्हणजे काय आहे, एक प्रकारे रिव्हिजन बॅच, आणि जे नवीन विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी एक इम्पॉर्टंट कन्सेप्टवाले, म्हणजे त्यांना तेवढंच करायचं आहे अशा हिशोबाने ते रिव्हिजन बॅच. आणि हे सुद्धा माझ्यासोबत होतील 4 तास डेली, तुमच्यासोबत मी 4 तास आहे एक्झामच्या आधीपर्यंत. ओके, then मग आता पहा काय आहे, म्हणजे तुम्हाला काय सांगितलं मी, रोजचे 2 चॅप्टर जे आहे ते तुम्हाला रिवाइज करायचे आहे. आता 2 चॅप्टर तुम्ही 3ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, जसं तुम्हाला वाटते तसं, पण मी मिनिमम 2 पकडले, 2 मागे सांगितलं तुम्हाला मी शेड्यूल, इथे 2 तास जर आपण डेली पकडले तर 15 दिवसामध्ये आपण 30 चॅप्टर जे आहे ते रिवाइज करू शकतो, बरोबर. आता हा जो 4 तास आहे याच्यामध्ये आपला जो काही चॅप्टर चालेल तो, किंवा मी ट्राय करेल की अजून एखादा दुसरा चॅप्टर पॅरलली का एक बंद करून दुसरा चालू ठेवता येते का. पण तरी तुम्हाला 2 चॅप्टर जर रिवाईज करायचे असेल तर तुम्हाला थोडासा 1 तास याच्यामध्ये वाढवावा लागेल. समजा मी माझा इकडे एकच चॅप्टर चालू असेल 4 मध्ये, या 4 तासामध्ये कधी एक चॅप्टर होईल तर कधी एक पूर्ण पण नाही होणार, तर तुम्हाला घरी जाऊन अजून दुसरा चॅप्टर कंप्लीट करावा लागेल ना दुसरा, किंवा अजून तुम्हाला जास्त काही वेगळं वाचायचं असेल तर तुम्हाला 1.5 तास मी एक्स्ट्रा ठेवलेला, एक्स्ट्रा टाइम 1.5 तास extra for revise theory. Extra बॅचमध्ये झालं नाहीये ते एक्स्ट्रा रिवाइज करा, त्यासाठी सेपरेट 1.5 तास ठेवलेला आहे, 1.5 किंवा 2 तास. तर हे समजून घ्या, पहा 5.5 तास झाले, 5.5 म्हणजे 6 पकडले तुम्ही तरी चालेल, येणं जाणं आहे बॅचला म्हणजे 6 तास पकडून घ्या, मग राहते तुमच्याकडे 9 तास. परफेक्ट टाइम पकडलेला आहे, येणं जाणं ते आलं या 30 तासामध्ये, 3 तासामध्ये तसं. कारण की पहा 14 तास जेव्हा आपण बोलून राहिलो ना तेव्हा परफेक्ट 14 तास अभ्यास होत नाही. मी लिहून देतो तुम्हाला, 14 तास होत नाही, त्यातले कुठं ना कुठेतरी काही ना काही वेळ आपला थोडा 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 मायनस होत राहतो, पण त्या 14तले आपल्याला मॅक्स टू मॅक्स टाइम हा इफेक्टिव्ह स्टडीमध्ये ठेवायचा असतो. तर 6 तास, 5.5 6 तास हे गेले तुमचे, मग राहिले तुमच्याकडे 9 तास, कारण की 14 तास आहे ना आपल्याकडे, तर 6 तास. ओके, एक सेकंड, मी 5च 5 पकडले, 5 मायनस 5 प्लस असे केले होते, तर ठीक आहे, याला 8च करू आपण इथे. ठीक आहे, 8 तास, हे 6 पकडून घ्या आणि हे 8 म्हणजे हे झाले 14 तास. आता या 8 तासामध्ये काय करायचं तुम्हाला पहा, या 8 तासामध्ये तुम्हाला MCQ पण रीड करायचे आहे, थेरीचे, जे थेरीचे MCQs आहे ते पण तुम्हाला रीड करायचे आहे. दुसरं तुम्हाला न्यूमरिकलची प्रॅक्टिस पण करायची आहे, थेरीचे जे न्यूमरिकल्स असतात त्याची पण, कारण की न्यूमरिकल्सवर पण भर द्या, पेपरमध्ये काही तुम्हाला न्यूमरिकल्स पण भेटतील, पण एकदमच कठीण कठीणवाले न्यूमरिकल्स आजपर्यंत जर तुम्ही सॉल्व्ह नसेल केलं तर सोडून द्या त्याला, आता ती वेळ नाही आहे. आणि जास्त ग्रुप डिस्कशनची पण वेळ नाही आहे की एखाद्या क्वेश्चन्स मागे लागले तुम्ही तर त्याच्या सोल्युशनमध्येच त्याचं व्हायवालं रिझन शोधण्यामागे की हे असंच काऊन आहे, आता ती वेळ नाही उरलेली आहे एवढी. आता वेळ आहे महत्वाची की आपला अभ्यास बघण्याची, बरोबर, आपल्याला काय येते काय नाही येत त्याला इम्प्रूव्ह करण्याची. ओके, दुसऱ्याला शिकवण्यासाठी आणि दुसऱ्याला म्हणजे ती वेळ गेली आहे मित्रांनो, ती वेळ आतापर्यंत होती, जोपर्यंत शेड्यूल येत नाही तोपर्यंत ती वेळ होती. आता वेळ आहे स्वतःची. हा, तुम्ही अभ्यास करा, सोबत करा, पण इंडिव्हिज्युअल करा, ग्रुपमध्ये करा. तुम्ही एका रूममध्ये 4-5 जण बसत असेल काही प्रॉब्लेम नाही, पण डिस्कशन बंद करून सेल्फ स्टडी करा आणि एक स्वतःचा वेगवेगळं टार्गेट ठेवा किंवा सगळ्यांचं एक टार्गेट ठेवा, पण इंडिव्हिज्युअली करा, कारण की तुम्हाला माहीत पडलं पाहिजे की मला काय येते काय नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं इंडेक्स पेजवरून तुम्ही रिव्हिजन करा. नॉलिफायच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांनी सांगितलं की इंडेक्स पेजवरून रिव्हिजन करणं कधीही बेस्ट आहे. ते MCQ reading करायचे आहे. आता एक गोष्ट अजून महत्वाची गोष्ट की जे नवीन विद्यार्थी आहे त्यांचे एवढे सारे तर MCQ एका एवढ्या 22 दिवसामध्ये होणार नाही रिवाईज, 22 किंवा 27 दिवस पकडा, तर तुम्ही जे जे मेन मेन आहेत ते ते MCQ सोपे आणि मीडियम लेवलचे MCQs वाचा. सोपे आणि मीडियम लेवलचे जे नवीन विद्यार्थी आहे आणि जे नॉलिफायचे विद्यार्थी आहेत त्यांनी सोपे वाचूच नका. मी काय म्हणेल तुम्हाला, सोपे जे तुम्हाला माहीत आहे ओम्स लॉ फॉर्म्युले वगैरे त्याचं काय बेसिक बेसिक गोष्टी असेल त्या ते MCQs आता वाचण्यामध्ये वेळ घालवू नका. मीडियम किंवा बस हाय जे क्वेश्चन्स असेल ते वाले, त्यात एकदमच जे खूप डिफिकल्ट आहे, वेळ घेतात न्यूमरिकल्सला, जमूनच नाही राहिले त्याला तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. मी तर म्हणेल की ज्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे आतापर्यंत जे काही नोट्स वाचून ठेवलेले असेल त्यात जे स्टार स्टार पॉईंट मार्क करून ठेवले असेल तुम्ही ते स्टार पॉईंट मार्क केलेले MCQs पटा पहिले रिवाईज करा, ते स्टारवाले पहिले रिवाईज करा, मग पूर्ण कंप्लीट नोट्सवर रिव्हिजन करा. म्हणजे असं पानं पलटवल्यासारखे. फक्त आता एक एक क्वेश्चन वाचायला वेळ नाही उरला आहे मित्रांनो. स्टार मार्क केलेले क्वेश्चन तुम्हाला पहिले वाचायचे आहे आणि ते एका दिवशी 2-2 3-3 चॅप्टरचे वाचायचे आहे. न्यूमेरिकल्स पण तुम्हाला जे तुम्हाला वाटते आपल्याला आपल्या पेपरच्या पॅटर्ननुसार आपण जे टेस्ट घेतो त्याच्या पॅटर्ननुसार जे न्यूमेरिकल, जसं जनरेटरवरचे न्यूमेरिकल्स, मोटरवरचे असेल, बेसिक इलेक्ट्रिसिटी असेल, DC circuit असतील किंवा अल्टरनेटिंग करंटवरचे काही न्यूमेरिकल्स असतात किंवा अजून कुठले न्यूमेरिकल्स असेल तर ते तुम्हाला याच्यात ट्राय करून पाहायचे आहे, त्याचे फॉर्म्युलेज आठवून पाहायचे आहे, ते सॉल्व्ह करायचे आहे. पूर्ण हे सगळं कार्यक्रम 8 तासामध्ये आहे आणि सोबतच तुम्हाला नॉन टेक्निकलचा पण स्टडी त्याच्यामध्ये करायचा आहे. ठीक आहे, कारण की आता जंगवाली टाइम आहे, शांततेचा काळ नाही आहे आता. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणि अजून सांगतो पहा, आता एवढं मोठं ॲप्टिट्यूड आहे, एवढं मोठं रिझनिंग आहे, एवढं सगळं सर्व पॉसिबल होते का? नाही. आता तुम्हाला ते मोजकं मोजकं करणं, तुम्ही आतापर्यंत सगळं शांततेत करत आले असेल ना तर तुम्हाला फक्त रिवाईज करावं लागते. जे जे तुम्हाला येत नाही ते ते, आणि जे येते त्याला फक्त पाहावं लागते. पण तुम्ही आता काहीच नसेल केलं तर तुम्हाला मोजकं मोजकं करावं लागेल. तर मोजके काही इम्पॉर्टंट थेरी, आपलं इम्पॉर्टंट ॲप्टिट्यूड चॅप्टर करा, काही मोजके रिझनिंगचे चॅप्टर्स करा आणि मराठी तर फार सोपंच येईल तुम्हाला. ठीक आहे, पण मराठी पण काही ना काही मनी असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, हे सेंटेन्स असेल, काही एरर असेल, ते सगळं करून ठेवा. पण हे तुम्हाला यासाठी 8च तास आहे जे बॅच करून आले आहे. पण एक बॅच जे करून आले विद्यार्थ्यांना फायदा असा होईल की माझ्यासोबत तुमचा स्टडी होऊन जाईल रोज एक प्रकारे. जसं आपण आपल्या मित्रांसोबत स्टडी करतो तसं हा 4 तास म्हणजे समजून घ्या ना तुम्ही की माझ्यासोबत रोज स्टडी आहे हा तुमचा. Then मग ज्या विद्यार्थ्यांना पॉसिबल नाही आहे बाहेरून येणं ऑफलाईन बॅचला, त्यांना वाटते बा ऑनलाईन तर आहेच आपली बॅच अवेलेबल, मागची फास्ट ट्रॅक बॅच ते तुम्ही करू शकता, सेमच आहे ते. पण ज्यांना बा आता नाहीच आहे बा, मी पण आता जस्ट फास्ट ट्रॅक बॅच केलेली आहे, जस्ट केलेली आहे रिसेंटली, किंवा रिसेंटली पूर्ण बॅच केलेली आहे, किंवा माझा सेल्फ स्टडी पण बऱ्यापैकी खूप झालेला आहे, तर मला आता काही सर आवश्यकता वाटत नाही आहे मला स्वतःला किंवा फास्ट ट्रॅक बॅच केली स्वतःला आवश्यकता वाटत नाही आहे, तर मग काही हरकत नाही. तुम्ही रोज 6 तासामध्ये रिवाईज करा थेरी, 2 चॅप्टर जे आहे जे सांगितलं ना तुम्हाला, 6 तास जे आहे तुम्ही रिव्हिजनला द्या. याला थोडंसं इकडे तिकडे करू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि 8 तास जे आहे ते तुम्ही तेच सेम हाच पॅटर्न तिकडे MCQ जे बोललो मी तेच MCQ reading आहे, न्यूमेरिकल्स प्रॅक्टिस आहे आणि नॉन टेक्निकल सेम सेम हे 8 तास सेमच आहे. फक्त या 6 तासामध्ये हे विद्यार्थी स्वतः रिवाईज करत आहे, या 6 तासामध्ये हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये रिवाईज करत आहे. मग याच्यात डाऊटही आले, काही मला काही ट्रिक सांगायचं असेल ते पण आले, काही इम्पॉर्टंट पॉईंट्स पण आले, हे सगळं. आणि हे जेव्हा मी शिकवलेलं आहे तेव्हा तर मी मार्क करून दिलेलं आहे, तेव्हा फक्त एवढं आहे. म्हणजे हे बिना ड्रायव्हरवाली गाडी, हे ड्रायव्हरवाली गाडी, ठीक आहे, बाकी काही नाही. आणि बाकी मग आपले विद्यार्थी म्हणतातच सर की बॅच लावणं कंपल्सरी आहे का? तर मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो मित्रांनो की जर तुम्हाला बऱ्यापैकी थिअरी आठवत असेल तर तुम्हाला काही आवश्यकता नाही आहे. पण जर तुम्हाला अजून असं वाटत असेल की नाही बा रिव्हिजन झालं पाहिजे, काही पॉईंट्स मला विसरल्यासारखे वाटतात, अजून एक सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये माझा अभ्यास झाला पाहिजे, तर डेफिनेटली तुम्ही लावू शकता. कारण की हे संधी डबल डबल नाही येणार आहे आणि हा गोल्डन पिरियड आहे आपला. Then मग आता टेस्टवाले जे आपले नॉलिफायचे विद्यार्थी आहेत ते पण, आणि जे नॉलिफायच्या बाहेरचे विद्यार्थी आहेत ते पण आपली स्टेट टेस्ट लावू शकतात. आता ते पण आपण केलेलं आहे. फक्त टेस्टचा पॅटर्न थोडा वेगळा आहे, तो तुम्ही पाहून घ्याल कसा टेस्ट द्यायची आहे. तर इथं तुम्हाला PDF स्वरूपात टेस्ट दिसेल पूर्ण आणि अँसर की दिसेल, ज्याच्यावर तुम्हाला अँसर्स मार्क करायचे आहे. तर टेस्टचं शेड्यूल दिलेलं आहे मी. हे टेस्ट शेड्यूल तुम्हाला टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. 7ला पहिला आपण पेपर घेणार एक फुल लेंथचा, एक दुसरा 12ला, 17ला, 22ला, 27ला आणि 31ला, असे आपण 6 टेस्ट घेणार आहे 31 पर्यंत. 1 तारीख 2 तारखेला कोणत्याही टेस्ट तुम्ही देऊ नका, कोणत्याच अकॅडमीच्या कोणत्या टेस्ट सॉल्व्ह करू नका. 2 दिवस सांगितले मी तुम्हाला आयसोलेटेड झोनमध्ये ठेवायचे, ते कसे काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू आपण. ह्या टेस्टचं शेड्यूल आहे, लिहून ठेवा. नॉलिफायच्या बाहेरचे विद्यार्थी असेल तर तुम्ही फक्त याच नंबरवर मेसेज करा, 72 76 93 14 49. फक्त या याच्यावर ह्या 6 टेस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल, द्यायचे असेल तर तुम्ही फक्त या नंबरवर तुमचं नाव, ट्रेड आणि ॲड्रेस बस हे लिहून पाठवा. बाकी तुम्हाला डिटेल्स देऊन जाईल. मिनिमम फीज आहे त्याची, ज्या फीजमध्ये तुम्ही ह्या 6 टेस्ट देऊ शकता. आणि सोबत तुम्हाला ह्या 6 टेस्टचं टेक्निकल व्हिडिओ सोल्युशन पण येईल आणि नॉन टेक्निकल पण व्हिडिओ सोल्युशन येणार आहे या 6 टेस्टचं. ठीक आहे, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन्ही याचं व्हिडिओ सोल्युशन भेटून जाईल ते माझ्याकडून. ठीक आहे, आणि याचा फायदा तुम्हाला सगळ्याच विद्यार्थ्यांना होणार आहे. 72 76 आणि याच्यावरच फक्त मेसेज करा. ज्यांना बॅच जे अकॅडमीच्या बाहेरचे विद्यार्थी आहेत, ज्यांना टेस्ट लावायचे आहे त्यांनी याच्यावरच मेसेज करा. बाकी जे नॉलिफायचे विद्यार्थी आहेत त्यांना सांगितलंच आहे की तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्यांनाच मी 1 महिना ह्या टेस्ट आणि जे MCQs lectures आहे ते वाढवून दिलेले आहे. Okay, done. तर बाकी हे सिलेबस ची लिस्ट आहे नॉन टेक्निकलची, जी मी तुम्हाला मागे सांगितलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये पण, एक काही चॅप्टर्स आहेत. आपण याच्यावर आता बोलू, डिस्कस करू पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कोणकोणते इम्पॉर्टंट चॅप्टर्स आहेत. ठीक आहे, तर ओव्हरऑल तुम्हाला आयडिया आली आहे, शेड्यूल समजून सांगितलेलं आहे. सगळंच एका व्हिडिओमध्ये न घेता बरोबर आपण प्रॉपरली बनवत राहू व्हिडिओ आणि भेटत राहू. तर महापारेषणची एक्झाम आपण एकदा काय काय पाहिलं पाहून घ्या. 3 तारखेला आपली पेपर आहे, हे शेड्यूल आहे त्यांचं टाकलेलं नोटिफिकेशन ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. फास्टॅग बॅच ज्यांना लावायचे आहे ऑफलाईन त्यांना मी शेड्यूल पण सांगितलेलं, ऑनलाईन तुम्ही आजपासून पण लावू शकता, पटापट सिलेबस कंप्लीट करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत काहीच नाही केलं त्यांनी तर नक्कीच लावा फास्टॅग बॅच, याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. कारण की तुम्ही सेल्फ स्टडीमध्ये कळणार नाही काय वाचावं काय नाही वाचावं, पण याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की एक्झॅक्टली हेच करायचं आहे आपल्याला. त्यातही तुम्ही काही काही थोडं थोडं आता जे कठीण आहे एकदम ते स्किप करू शकता, म्हणजे काही न केल्यापेक्षा काहीतरी खूप केलेलं बरं.
Then मग नवीन तुम्हाला सांगितलंच, फास्टट्रॅक बॅचचा ॲड्रेस इथं लिहिलंच आहे आपण की शुभम लेआउट आहे, <clears throat> Suzuki शोरूमच्या मागे आहे, कटरा रोडला, एकदम लोकेशन आहे की तुम्हाला सहज भेटेल. आणि रूम्स आणि मेस जे आहे ते अकॅडमीच्या आजूबाजूलाच तुम्हाला इझिली अवेलेबल आहे आणि त्यासाठी तुम्हाला आमची टीम पण हेल्प करेल. Then मग सिलेबस पॅटर्न पण मी तुम्हाला समजून सांगितलं, एक्झाम पॅटर्न कसा आहे. Then मग तुम्हाला प्रॉपरली 29 डेजचं शेड्यूल पण समजून सांगितलेलं आहे की तुम्हाला 29 डेजमध्ये काय करायचं आहे. जे बॅच करणारे विद्यार्थी आहे किंवा नाही करणारे त्यांच्यासाठी शेड्यूल समजून सांगितलेलं आहे. आणि हे पण सांगितलेलं आहे की MCQs reading कसे करायचं, काय करायचं. तुम्ही हा व्हिडिओ अजून एकदा पहा, तुम्हाला जे जे शेड्यूल मी सांगितलेलं आहे तिथे, आणि त्याला फॉलो करा. हे टेस्टचे टायमिंग्स आहे, या टेस्टप्रमाणे तुमच्या टेस्ट. हा राहिला टाईम पेपरचा टाईम जो आहे तो तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम चॅनलला सांगणार. ठीक आहे, Knowlify ITI official आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची तुम्हाला इथे भेटूनच जाईल, तुम्ही सर्च करा या पेजवर, त्याला तुम्ही हे करून ठेवा, टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा, म्हणजे तुम्हाला तिथं तुमचे जे शेड्यूल्स आहे ते भेटत राहतील. बाकी जे नॉलिफायचे विद्यार्थी आहेत त्यांना मी प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला मी इम्पॉर्टंट MCQs मी माझ्या हातानं काढून देणार आहे. ऑफलाईन बॅचला येणार आहे त्यांना काही टेन्शन घेऊच नका, पण जे ऑनलाईनचे होते, जे ऑफलाईनला आहे त्यांना तुम्हाला ॲपमध्ये ते तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही, तुम्हाला ते ॲपमध्येच वाचता येईल. ठीक आहे, कारण की मग ते होऊन जाते व्हायरल आणि मग सगळीकडे ते पसरून जाते. ठीक आहे, तर तुम्हाला ते ॲपमध्येच वाचता येईल. 10 दिवस आधी तुम्हाला त्या नोट्स ॲपमध्ये भेटून जातील. इंग्लिश जे क्वेश्चन्स इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये असेल दोन्हीमध्ये, काही मराठीमध्ये काही इंग्लिशमध्ये, असे तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स भेटून. बाकी तर मी खूप सारे दिलेच आहे तुम्हाला. हे याच्यामध्ये आपल्याला गयाटा नाही करायचा आहे, खूप सारा कचरा नाही टाकायचा आहे. जे सिलेक्टेड सिलेक्टेड क्वेश्चन्स मला वाटते की नाही बा हे एरियाज महत्त्वाचे आहेत त्याचेच क्वेश्चन मी तुम्हाला तिथे देणार आहे. आणि काही वन लाईनर असेल, काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असेल ते सुद्धा तुम्हाला एक्झामच्या एक दिवस आधी भेटूनच जातील. आणि बाकी जे ऑफलाईनला आहे त्यांना तर विषयच नाही आहे, जे जे सांगायचं आहे म्हणजे ऑनलाईन ऑफलाईनमध्ये मी फरक नाही ठेवत, हे सगळ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे. पण ऑफलाईन विद्यार्थ्यांना मला तरी वाटते की सोबत राहतील तर आणखी बेटरली कळतील पॉईंट्स काय आहेत काय नाही आहेत. So thank you, bye bye, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.